परत दाखव, परत निवेदनाची प्रत, निवेदनाची प्रत तुम्ही दिलेली. मित्रांनो मित्रांनो नमस्कार. मी आता आलेलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये आणि मित्रांनो राहुरी तालुक्यामधील श्री विवेकानंद नर्सिंग होम ट्रस्ट या नर्सिंग होम ट्रस्टच्या माध्यमातून एक हॉस्पिटल जे की धर्मादाय रुग्णालय म्हणून स्थापन झालेले आहे आणि खूप सुंदर असं रुग्णालय या अहिल्यानगर ते मनमाड या राज्य महामार्गावर हे रुग्णालय उभारण्यात आलं होतं. डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून हे रुग्णालय बांधण्यात आलं होतं आणि खूप सुंदर असा परिसर, खूप सुंदर असं ठिकाण या ठिकाणी आहे. परंतु मित्रांनो, का कोणास ठाऊक माहित नाही, परंतु नजर लागल्यासारखं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणि या परिस्थितीमध्ये हे जे रुग्णालय आहे तर या रुग्णालयामधील कामगार, त्यामध्ये काही महिला कामगार आहेत आणि काही पुरुष कामगार आहेत, तर ते कामगार आपल्या हक्क आणि न्याय मागण्यांसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं उपोषण हे धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आहे. तर आपण त्यांच्याकडे जात आहोत आणि त्यांना विचारूयात की आपल्या अडचणी काय आहेत आणि आपण कशा संदर्भात हे धरणे आंदोलन केलेलं आहे. मित्रांनो, सांगण्याचं माध्यम एकच आहे की अतिशय या रुग्णालयाच्या मार्फत आंदोलनं झालेले आहेत आणि वेळोवेळी हे आंदोलनं आपण बघितले पण असतील. तर आपण काही या रुग्णालयाच्या संदर्भात फार्मसी असेल, त्याचप्रमाणे आयुर्वेद महाविद्यालय असेल आणि त्याचप्रमाणे नर्सिंग जे काही एक चांगल्या दर्जाचं शिक्षण हे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामार्फत त्यांना एक परवानगी दिलेल्या आहेत. तर आपण आज त्या धरणे आंदोलन करणाऱ्या कामगारांकडे जात आहोत आणि त्यांना विचारूयात की आपल्या अडचणी नेमक्या काय आहेत आणि आपल्या मागण्या काय आहेत. नमस्कार, आपण या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेले आहात आणि नेमकं आपल्या मागण्या काय आहेत जरा थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगा.
राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये श्री विवेकानंद नर्सिंग होम ट्रस्टची स्थापना झालेली आहे. फार तालुक्यातील उदात्त हेतू ठेवून यापूर्वीची स्थापना झाली. इथं खूप सर्वसामान्य मुलांचे म्हणजे नागरिकांचे आमच्या राहुरी तालुक्यातील मुलं शिक्षण घेत आहे. खूप छान परिसर आहे, खूप छान इथं शिक्षण सेवा दिली जाते, आरोग्य सेवा दिली जाते. आमचे जे शिक्षकेतर कर्मचारी आहे, सध्याच्या महागाईच्या तुलनेमध्ये आम्हाला तेवढी पगारवाढ किंवा पगार नाही आहे, तर त्यासाठी आम्ही धरणे आंदोलनाला बसतो. आम्हाला वेळोवेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांशीही बोलणं झालं आहे, त्यांचाही थोडाफार याच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार आहे. सध्या वाटाघाटी किंवा जी काही चर्चा आहे ती सकारात्मक दिशेने होण्याची शक्यता आहे. तर आमचं काही मागील काही दिवसामध्ये काही पगारवाढ झाली, त्याबद्दल आमचं दुमत नाही. महागाईच्या तुलनेत त्यांना दिली, अभिनंदन त्यांचं. त्या तुलनेत आम्हालाही पण द्यावी सेम. त्यांची रद्द करा हा आमचा मुद्दाच नाही आहे. आम्हालाही पगारवाढ द्यावी व सर्वांना त्या सेवेमध्ये व पगारवाढीमध्ये सामावून घेण्यात यावे व जे आमचे शिक्षकेतर कर्मचारी जे डेली वेजेस वगैरे त्यांनाही कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्यात यावे, ही आमची एक प्रामुख्याने मागणी आहे. आमची इथं कामगारांची धन्वंतरी कामगार पतसंस्था आहे. गेल्या काही दिवसामध्ये खूप कर्मचारी रिटायर झाले. त्याचा परिणाम असा होतोय का फक्त कर्मचारी कायमस्वरूपी कर्मचारीच हे संस्थेमध्ये म्हणजे धन्वंतरी कामगार पतसंस्था सभासद आहेत, तर त्याचा परिणाम संस्थेच्या उलाढालीवर किंवा आर्थिक याच्यावर पण होतोय. सभासद संख्या झपाट्याने कमी होत आहे. त्या संदर्भात आता सध्या कारखान्यावर प्रशासक आहेत. आमची एकदा दोनदा प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबतही चर्चा झाली, तेही सकारात्मक आहेत. पण या सगळ्या परिस्थितीचा आढावा बघता आम्हाला योग्य ते न्याय मिळावा हीच अपेक्षा. धन्यवाद.
आपण धरणे आंदोलन हे जे करत आहात, या मागील देखील धरणे आंदोलनाची दिशा आपण ठरवली होती. मग आपण वेळोवेळी त्यांच्याकडे निवेदनं देत असता अजूनही हा जो काही आपला प्रश्न आहे याचं उत्तर अजून मिळालेलं नाहीये. मग आता जर भविष्यामध्ये असे आंदोलन जर सुरू असले तर रुग्णांवर याचा काही परिणाम होऊ शकतो का किंवा काही विद्यार्थ्यांवर परिणाम होऊ शकतो का? त्या बाबतीत आपण काही दिशा ठरवू शकता का?
आम्ही इमर्जन्सी पेशंटची गैरसोय होऊ नये म्हणून इमर्जन्सी सर्व स्टाफ हा ड्युटीवर ठेवलेला असून तर अत्यावश्यक सेवा सर्व आम्ही चालू ठेवलेल्या आहेत. त्याचा पेशंटवर कुठलाही परिणाम होणार नाही.
आता आपली काही त्यांच्या कमिटी बरोबर काही प्रश्नांसंदर्भात चर्चा झालेली आहे का? आणि जर झाली असेल तर त्यांच्या बाजूने आपल्याला काही उत्तर मिळाले का?
आम्ही आमच्या मागण्यांसंदर्भात माननीय प्राचार्य सरांशी बोललेलो आहोत. ते म्हटले मी अधिकाऱ्यांशी चर्चा करून तुम्हाला निरोप देतो, वरिष्ठांशी चर्चा करून. एवढं बोलणं झालेलं आहे आमचं.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे जे धरणे आंदोलन आहे तर याला कुठंतरी एक उत्तर मिळालं पाहिजे अशी सामान्य नागरिकांकडून देखील मागणी होत आहे आणि प्रशासनाने देखील या बाबतीत आता पुढील दिशा काय ठरवायची आहे त्या बाबतीत आता हे धरणे आंदोलन भविष्यामध्ये कुठले उग्ररूप धारण करू नये हीच एक अपेक्षा व्यक्त करतो. पाहत रहा आपला परिसर. या धरणे आंदोलनामध्ये काही महिला कर्मचारी देखील आहेत, तर आपण महिला कर्मचाऱ्यांशी देखील बोलूयात. काय आपल्या मागण्या आहेत?
आमचे सहकारी गजानन वराळे आणि अं, प्रमोद साळुंके यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या सगळ्यांच्या त्याच मागण्या आहेत की ठराविक लोकांना पदोन्नती आणि पगारवाढ देऊ नये, द्यावे ते सगळ्यांना द्यावे, कारण आम्ही पण सगळे काम करतोय. मलाही बावीस वर्ष झाले, यांनाही तीस बत्तीस वर्ष झाले, असे ठराविक लोकांना देऊ नये एवढंच आमचं एक म्हणणं आहे. आणि आमचे जर मजूर हाजरीचे लोक आहेत त्यांना पण परमनंट करावे.
मी मजूर हजेरीत काम करते. मला चौदा वर्ष झालं कामाला आहे मी इथं. आता जी लोक घेतले त्यांना ऑर्डरी दिल्यात आणि चौदा पंधरा हजार रुपये पगार पण दिलाय. आणि मी चौदा वर्षापासून काम करते, मला फक्त सहा हजार रुपये पगार आहे इथं. त्यानं आमच्यावर खूप अन्याय केलाय पहिल्यापासून, त्याचे आम्हाला त्यानं न्याय मिळावा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे जे कामगार बसलेले आहेत, आपण पाहू शकता की या कामगारांना आता न्याय मिळण्यासाठी ते आता धरणे आंदोलन करत आहेत. तर इथून पुढे भविष्यामध्ये प्रशासनाने देखील यांची काळजी घ्यावी अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी यांची जी काही परिस्थिती आहे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाहत राहा आपला परिसर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.